हाय फ्रेंड्स, Swad Kitchenमध्ये मी स्वाती आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. तर आजही आपण अक्षय तृतीया स्पेशल Aamras thali करणार आहोत. त्याच्या त्यामध्ये मी आमरस रस केलेला आहे, पुरी, जिरा राईस आणि ही पालकचा मी कोफ्ता केलेला आहे आणि पालक भजी आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया आणि तोपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक देखील करा. तर इथे कोफ्त्यासाठी ना मी मुगाची डाळ भिजत ठेवली होती आणि ती वाटून घेणार आहे. त्यानंतर इथे एक पसरट भांडं घेतलेलं आहे आणि त्याला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि आता ह्या इथे मिक्स केलेलं ना पण मिश्रण आहे त्याच्यामध्ये आता पसरवायचं आहे. तर ह्या इथे ना मी प्रथम वड्या करून घेणार आहे. तर ही तुम्हाला ना सोपी ट्रिक आहे म्हणजे सांगण्याची की म्हणजे असं तुम्ही जरी डायरेक्ट हे जरी केलं तरी चालेल गोळे करून. तर आता ह्या इथे मी कुकरमध्ये हा डब्बा ठेवलेला आहे आणि याला एक झाकण ते वरून लावायचं आहे आणि चार शिट्या द्यायच्या आहेत आपल्याला. तोपर्यंत आपण या इथे आमरसची तयारी करूया. आंबा कापता कापतो ना आंबा, तर तिथून पहिला रस काढून घ्यायचा आहे आणि धुवायचा आहे, कारण चीक असतो ना, आणि नंतर असं आहे प्रेस करून घ्यायचं आहे. चला आता आमरस करूया. हा पारंपरिक पद्धतीने केला जाणार आहे आमरस. त्याचा गाभा आपल्याला काढून घ्यायचा आहे. घ्यायचं आहे साधं आणि नंतर पुन्हा एकदा ह्याला म्हणजे असं साली आणि कोळे असतात ना ते वॉश करून जरा थोडं थोडं पाणी वापरायचं आहे, घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे, असं मिक्स करायचं आहे. हाताच्या साहाय्याने तुम्ही करू शकता गूळ मिक्स. तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही इथे मिक्सर देखील म्हणजे मिक्सरमध्ये देखील फिरवून घेऊ शकता. तर पातेल्यामध्ये तेल घेतलेलं आहे, तर तुम्हाला तूप घ्यायचं असेल तूप घेऊ शकता. जिरं टाकायचं आहे, जिरं छानपैकी फुलून दिलेलं आहे. तर इथे तांदूळ, पाणी, मीठ सर्व टाकलेलं आहे. मिक्स करूया आणि आता भात शिजत ठेवूया हा जिरा राईस. तर ते थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे मी. जे पालक वडी या इथे बघा वड्या कापून घेतलेल्या आहेत पालकच्या.
असे छोटे करायचे, मीडियम करायचे, मग काय ते शिजतातच वड्या. आणि कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे, जिरे टाकायचे आहे. जिऱ्याची फोडणी दिली ना की छान लागतात ह्या वड्या. आणि चला आता आपण वड्या फ्राय करून घेऊया. गॅस मिडियम ठेवलेला आहे. आता हे ते मी वड्या फ्राय करून घेते. तर इथे अशा आपल्याला वड्या ह्या फ्राय करून घ्यायच्या आहेत, जास्त करपायच्या देखील नाही आहेत. तर ह्या इथे ह्या वड्या तळून झालेल्या आहेत. तर आता एक प्लेटमध्ये काढून घेऊयात. अशा खाल्ल्या ना तरी छान लागतात या पालकच्या वड्या. तर त्याच कढईमध्ये आता मी हे करणार आहे तयारी कोफ्त्याची. तर तेलामध्ये मोहरी टाकलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि ह्याच्यातच आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. एक ती चार ते पाच मिनटं आता मी शिजत ठेवणार. त्यानंतर इथे मी काश्मीरी लाल मिरची, घरगुती मसाला आणि हळद टाकलेला आहे. तर यात तुम्ही लाल तिखट देखील टाकू शकता तुमच्या तिखटनुसार. यात एक चमचा टाकलेला आहे घरगुती मसाला आणि थोडंसं आता पाणी टाकायचं आहे, एक अर्धा कप, जेणेकरून ही ग्रेव्ही आहे ना करपणार नाही आणि छान टेस्ट येते. मग चला आता याला तीन मिनटं शिजवून देऊया असं. आणि ह्या ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ वाटलेली होती ना मगाशी, त्याच्यामध्येच मी पाणी घेतलेलं आहे. तर एक ग्लास आणि जरा वरून घेतलेलं आहे पाणी थोडंसं, आणि असं मिक्स करायचं आहे छान मस्तपैकी. तर तुम्ही या इथे कोफ्ता कशा प्रकारे सांगा करतात. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि ते ना थोडासा मी असं गरम मसाला टाकलेला आहे, जास्तही नाही टाकायचा. आणि चला आता उकळी आणून देऊया. असं छान शिजून द्यायचं आहे एक पाच ते सात मिनटं. त्यानंतर ह्याच्यामध्ये वड्या टाकून घेऊया आणि आता एक पुन्हा फक्त दोन तीन मिनटं आपण शिजवून देणार आहोत. गॅस कमी करायचा आहे. पुन्हा याला दोन ते तीन मिनटं आपण फक्त आता शिजून देणार आहोत गॅस कमी करून, कारण हे जर आता पातळ जरी दिसत असेल ना ग्रेव्ही नंतर घट्ट होते. तर या इथे बघा पुऱ्या देखील झालेल्या आहेत मस्त अशा गरमागरम. आणि वड्या म्हणजे असं हे मी ठेवलेल्या होत्या थोड्या. आणि आपली कोफ्ता झालेली आहे करी, आमरस जिरा राईस. तर इथे तुम्हाला अशी ही पटकन होणारी अक्षय तृतीया स्पेशल थाळी कशी वाटली ते मला सांगा आणि एक लाईक देखील करा आणि सबस्क्राईब करा. जे कोणी नवीन व्हिडिओ बघ पाहत असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल बटनवरती क्लिक करा. तर चला पुन्हा भेटूया एखाद्या नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.